नमस्कार, मी शुभांगी पंडित. स्वतेज न्यूज मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
संभाजीराजे यांनी काढलेला महाराष्ट्र स्वराज्य पक्ष यांच्याकडून शिवाजी सवंडकर यांना उमेदवारी. कळमनुरी विधानसभा मतदारसंघात दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी होणारे मतदान महाराष्ट्र स्वराज्य पक्ष यांच्या उमेदवाराला मतदान टाकून विजयी करा, असे त्र्याण्णव कळमनुरी विधानसभामध्ये उभे राहिलेले उमेदवार शिवाजी बाबूराव सवंडकर यांची निशाणी सप्तकिरणासह पेनाची निब या निशाणीवर आपले अमूल्य मतदान टाकून निस्वार्थी या उमेदवाराला विजयी करावं, असेही उमेदवारांशी जनतेशी संवाद साधत असताना बोलले आहे. श्री स्वयंभू जटाशंकर यांची पूजा करून प्रचारास सुरुवात केली आहे.
कळमनुरी विधानसभा मतदारसंघातील महाराष्ट्र स्वराज्य पक्षाच्या वतीने आपण जनतेला काय आवाहन करणार आहात?
सर्वात प्रथम तुमचा सगळ्याचा पत्रकाराचा सर्वांचा मतदाराचे आभार. मी महाराष्ट्र स्वराज्य पक्षाकडून येणाऱ्या वीस तारखेसाठी उभा आहे. माझी सप्तकिरणासह पेनाची निब ही निशाणी आहे आणि मी जनतेला आवाहन करू इच्छितो की जे सत्तर पंच्याहत्तर वर्षापूर्वी जे प्रश्न तालुक्यात जिल्ह्यात उभे होते तेच प्रश्न आजही आहेत आणि आमची ही प्रस्थापिताच्या विरोधात विस्थापिताची लढाई आहे. आमचे छत्रपती संभाजीराजे यांनी हा पक्ष विस्थापितासाठीच उभा केलेला आहे. त्यांनी आता पक्षात एकाही आमच्या दिलेल्या उमेदवारात एकाही विस्थापिताला तिकीट दिलं नाही, सर्व प्रस्थापितच उमेदवार तिकीट दिलेत, कारण त्यांना माहीत आहे खोक्यापुढे बोके टिकणार नाहीत, पण बोक्यापुढे आता हे मतदार टिकू देणार नाहीत खोक्याला. अशी ही मतदाराला मी आवाहन करतो आणि येणाऱ्या वीस तारखेला सप्तकिरणासह पेनाच्या नीपसमोर बटन दाबून मला प्रचंड मताने निवडून द्यावी ही माझी मतदारांना आणि सर्व बंधू भगिनींना नम्र विनंती आहे.